नमस्कार, माझं नाव मंजुषा राजेंद्र गुल्हाने. मी सध्या कोथळे हॉस्पिटलला जॉब करते आणि अमृताताईंनी मला सांगितलं की इथे स्टॉल लावायचं. माझं घरगुती काम आहे. मी मसाजसुद्धा करते आणि पापड कुरवड्या वगैरे बनवून विकते आणि ह्या साहित्यासाठी त्यांनी मला जागा दिली काम करण्यासाठी. मला अमृताताईचा खूप खूप धन्यवाद आणि मला ह्या व्यवसायाबद्दल तिने खूप मदत केली आणि मालिश पण करते, घरगुती कामंसुद्धा करते आणि हॉस्पिटललाही सध्या जॉब करते. नॅचरोपॅथीचा कोर्स झाला आहे माझा. हां, याच्यामुळे माझ्या संसाराला आणि घरगुती खूप याला मदत मिळाली. अमृताताईंनी मला इथे जागा उपलब्ध करून दिली आणि मला त्याची खूप मदत झाली माझ्या संसाराला. धन्यवाद.